पुणे सातारा महामार्गावर बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी अतिशय हृदयद्रावक अशी घटना घडली असून भुईंज नजीक असणाऱ्या हॉटेल विरंगुळासमोर एस टी बस आणि दुचाकीच्या अपघातामध्ये एकाचा जळून दुर्दैवी अंत झाला आहे. एस टीमधील प्रवासी मात्र सुदैवाने बचावले असले तरी एस टी बसमधील प्रवाशांचे साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुणेहून साताराकडे एक दुचाकी जात होती. पुढील अज्ञात कारने अचानक ब्रेक दाबल्याने दुचाकी चालकाला त्र्यंबकेश्वर ते पलूस जाणाऱ्या बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू त्रेसष्ट झिरो तीन याने पाठीमागून जोरात धडक दिली. झालेल्या अपघातात चालकासह दुचाकीने पेट घेतला आणि त्याचवेळी एस टी बस ही पेटली. प्रसंगावधान राखत स्थानिक नागरिकांनी मदत कार्य सुरू केले आणि एस टी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. द- दरम्यान एस टी बस खाली आलेली दुचाकी चालकासह पेटतच होती. त्यातच दुचाकी चालकाचा होरपळून दुर्दैवी शेवट झाला आहे. घटनास्थळी भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे फौजफाटा घेऊन पोहोचले. किसनवीर कारखान्याची आणि वाई नगरपालिका अग्निशमक यंत्रणा यांनी मोठ्या कष्टाने आग आटोक्यात आणली. दरम्यान सातारा बाजूकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. या अपघातातील पेटलेली दुचाकी व दुचाकी चालकाची ओळख पटवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते. दरम्यान पोलिसांनी जळून खाक झालेल्या मोटारसायकलच्या चेसी नंबरवरून माहिती घेतली असता ती गाडी यामा कंपनीची असून स्वप्नील शरद डुबल राहणार वडवली तालुका कराड यांच्या नावावर असल्याचे आर टी ओ ॲपवरून समजले आहे. पेटलेल्या एस टी बसमध्ये अनेक प्रवाशांचे साहित्य जळून खाक झाले आहे. यात नुकतीच पोलीस भरतीला गेलेल्या एका युवतीचे कागदपत्रासह बॅग जळाल्याने तिचा आक्रोश अनेकांची मने हेलावून टाकणारा होता. महामार्गावर वाढत्या आगीच्या घटना लक्षात घेऊन जिल्हा प्रशासन व महामार्ग प्राधिकरण यांनी अग्निशामक यंत्रणा कार्यान्वित होणार की नाही असा प्रश्न स्थानिकांना पडला आहे. घटनास्थळी भुईंज पोलीस व मदत कार्य करणारे स्थानिक नागरिक सोडल्यास महामार्ग प्राधिकरण व महामार्ग पोलीस यांची कोणतीही हेल्पलाईन वेळेत पोहोचली नाही. त्यामुळे महामार्ग प्राधिकरण फक्त टोल वसुलीसाठीच आहे की काय अशी चर्चा होत होती. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, Shivshahi News, भुईंज.
पहिल्यापासून सांगा.
मी मागं बसले होते.
हा.
सगळे माणसं ओरडू लागलीत की आग लागलेत, आग लागले.
हा.
त्या भीतीनं आम्ही सगळे आत उतरलो. तो माणूस पण एक रा- राख झाला जळून.
हा.
आता सांगा तुम्ही, आम्ही आमच्या जीवाचं बघावं, आम्ही आमच्या मेहनतीनं पुढे जातो. त्यांनी कधीपासून बघावं, त्यांना लवकर बोलवता येत नाही का? कधीपासून आम्ही किती चाळीस पंचेचाळीस मिनिटं झालं त्यांनी आग लागलेली आहे तरी पण त्यांनी कॉल केला नाही. पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट झाले पोलीस भरतीला. मी आता क्वालिफाय आहे. मी आता काय करू?
कोणी
आता मला अर्जंट मला डॉक्युमेंट्स काढून भेटेल का? माझी लेखी परीक्षा दहा सप्टेंबरला. मी कॉल केलेलाच नाही.
कॉल कोणी केला नाही?
किती उशीर झाला. पूर्ण बस आग पूर्ण जळून राख झाल्यावर ते प- आले ते सगळे विझवायला.
यंत्रणा.
हा.
हां, ठीक.
मग यंत्रणा उशीर आली.
यंत्रणा उशीर आली, त्यांना लवकर बोलवता आले नाहीत का? पोलीस काय झोपले होते का?
मी त्यांना ओरडून ओरडून सांगितलं माझ्या बॅग काढा. त्यांचं पण बरोबर आहे, त्यांचा जीव गेला असता, पण मी त्यांना आधी बोलवता आलं नाही का? सांगा बरं.
Okay okay.
तुम्ही कुठून कुठं बसला होता?
मी म- प- पुणे स्वारगेट वरून बसलीये.
एस टी कुठली होती?
आणि उतरणार होता कुठं?
मी कराडला उतरणार होते.
एस टी कुठली होती ती?
पलूस डेपोची होती.
हा.
अ, त्र्यंबकेश्वर.
हा, ते मला एवढं काही माहिती नाही, पण मी स्वारगेटला बसले होते.
ठीक आहे.
प्रॉपर कराडच का?
नाही, मी प्रॉपर सांगलीची आहे.
किती प्रवासी होते? किती प्रवासी होते गाडीत?
शंभर असतील, शंभर असतील ना. कोण कोण होते बसमध्ये?
नाही नाही, एवढे फुल भरलेली आहे गाडी.
पूर्ण भरलेली.
ठीक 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 आहे, ठीक आहे.
एका तर माणसाला, त्या लहान लेकरूला सुद्धा काढलं, त्याचा जीव गेला असता तर.
ठीक आहे.
माझ्या हे आज आजारी आहे म्हणून मी जात होते अकॅडमी मधनं.
ओके.
आज जबाबदार आहेत का त्यांनी? माझे डॉक्युमेंट्स ओरिजिनल काढून देणार आहेत का ते?
ओके.
हे आहेत का? हे भारताचं हे आहे का नाही?
ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.